नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे मऊ लुसलुशीत असे गोड अप्पे करणार आहे, खूप छान होतात. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला कमी करायचं असं गोड खायचं असेल तर तुम्ही ख तेवढं गूळ घेऊ शकता. आणि एक ग्लास आपण दूध घेतलेला आहे. तुम्ही निम्मं दूध आणि निम्मं पाणी पण वापरू शकता. तर आता आपण गूळ चांगला विरघळून घेऊया. एका भांड्यात मी बारीक रवा घेतलेला आहे, दीड वाटी बारीक रवा घेतलेला आहे. एक चमचा दूध मसाला घेतलेला आहे. थोडंसं अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी अशी वेलची पूड घेतलेली आहे. चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमच्याला थोडंसं कमी असा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आणि एक वाटी ओलं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. ते नारळाचं पाठीमागचं काळं काढलेलं आहे, तर छान असा बारीक करून घेतलेला आहे. आणि दोन चमचे तूप. आणि तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दूध आणि गूळ मिक्स केलेलं घालूया. थोडं थोडं घालून आपण मिक्स करूया. जर घट्ट वाटलं तर पाणी घाला किंवा दूध घाला. जर ओलं खोबरं घालायचं नसेल तर तुम्ही दोन केळी मॅश करून पण घालू शकता. खूप छान असे मऊसूत असे आप्पे होतात. मुलांना तुम्ही डब्याला पण देऊ शकता. तर आता पंधरा ते वीस मिनटं आपण झाकून ठेवूया. तर पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, छान असं आपलं बॅटर झालेलं आहे. आपल्याला वरती दूध किंवा पाणी काही वापरण्याची गरज पडलेली नाही. बरोबर त्यात बरोबर एका ग्लासमध्ये झालं. तर आता आपण आप्पे घा करायला घेऊया. पात्र गरम करून घेतलेलं आहे. गॅस एकदम आपण बारीक केलेला आहे. या भांड्याला आपण आता तूप लावूया. आता आपण आप्पे सोडूया. तुम्ही हे आप्पे असे पण खाऊ शकता किंवा आपण छानपैकी असं घट्ट असं नारळाचं दूध काढायचं, त्याच्यात गूळ मिक्स करून खाऊ शकता त्याच्याबरोबर. मस्त लागतं एकदम.
वरून आता थोडंसं तूप सोडूया. आणि झाकण ठेवूया. तर आता सगळे आप्पे आपण पलटी करून घेऊया. तर छान झाले तसे. तर आपण काढून घेऊया. तर आता काढून घेऊन आपण आता बाकीचे पण असेच बनवून घेऊया आप्पे.
मऊ लुसलुशीत असे आपले गोड अप्पे तयार झाले, तुम्ही बघू शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.